नाशिकच्या सातपूर परिसरातील ESI हॉस्पिटलच्या मागे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा गेटच्या समोर रस्त्याच्या कडेला असलेल्या एका जुन्या असलेले एक झाड वादळीवारा नसताना अचानक जमिनीतून मुळासकट उळमळून पडले आहे. अचानक हे झाड रस्त्यावर आडवे झाले. वाहनांची ये जा सुरू असतानाही काही समजण्याच्या आत एका दोन चाकी वाहनावर हे झाड आडवे झाले. त्यामध्ये दोघांच्या अंगावर झाड पडल्याने डोक्याला गंभीर दुखापत झाली असून उपस्थित नागरिकांनी 108 या ॲम्ब्युलन्सला फोन केला. मात्र ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आली नसल्याने शेवटी त्या दोघांना एका छोट्या हत्तीमध्ये टाकून शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी नेण्यात आले आहे. या अपघातामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक 12 मे 2025 रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेनंतर सातपूर पोलीस अधिकारी तसेच अग्निशामक विभागाचे आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र मनपाच्या उद्यान विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. हे झाड तोडण्याचे काम उद्यान विभागाचे असताना ते काम अग्निशामक विभाग करत आहे. दरम्यान मनपाने पावसाळ्यापूर्वी करावयाच्या उपाययोजना अद्याप न केल्याने झाडे उलमळून पडण्याचे प्रकार होत आहे.
काय नाव तुझं?
आशिष तिवारी.
काय सांगणार, या ठिकाणी अपघात झालेला आहे, काय सांगणार?
काय नाही, मी तिकडनं येत होतो. हे पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाड आला.
काय पडलं नेमकं?
हे झाड, दोन पोरं होते ते.
जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागेल का, त्यांचं पूर्ण रक्त सांडलेलं आहे.
त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं?
हॉस्पिटलला नेलं असेल. मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलो, मी फायर ब्रिगेड बोलून आलो.
तुम्ही स्वतः बघितलंय का?
हो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.